नमस्कार, मी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या सर्व संलग्नित महाविद्यालयाच्या प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना याद्वारे आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्र शासनाच्या द्वारे प्राप्त पत्रान्वये आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिवस साजरा आपण सर्वांना करावयाचा आहे. त्याकरिता शासनाने दिलेल्या निर्देशानुसार 6 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर या कालावधीमध्ये प्रत्येक संस्थेने स्वतःच्या जागी आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिनाचं आयोजन करून या सप्ताहामध्ये सर्व जनसामान्यांना माहिती अधिकाराचं महत्त्व प्राप्त व्हावं याकरिता महाविद्यालयामध्ये चित्रकला, निबंध स्पर्धा, प्रश्नमंजुषा आदी सारखे कार्यक्रम आयोजन करून जनमानसामध्ये जास्तीत जास्त पद्धतीनं हा माहिती अधिकार पोहोचवण्याचं कार्य हे आपल्या संस्थांना करावयाचं आहे. या आवाहनाद्वारे मी सर्व सन्माननीय प्राचार्यांना अशी विनंती करतो की शासनानं अभिप्रेत असलेल्या आंतरराष्ट्रीय माहिती अधिकाराचे दिवसाचे औचित्य साधून 28 सप्टेंबर रोजी सुट्टी जरी येत असली तरी 28 सप्टेंबर रोजी आयोजित करावयाचा हा जो कार्यक्रम आहे तो 29 सप्टेंबरला आपण आयोजित करावा आणि त्याचप्रमाणे 6 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर या कालावधीत माहिती अधिकार सप्ताह साजरा करून शासनानं अभिप्रेत असलेल्या या सर्व माहिती अधिकाराचं जनसामान्यांपर्यंत जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा आणि त्याद्वारे या माहिती अधिकाराचा उपयोग होऊन जास्तीत जास्त पारदर्शक पद्धतीनं सर्व कामकाज कशा पद्धतीनं चालू शकेल याचा प्रयत्न आपल्या संस्थेद्वारे करण्यात यावा. विद्यापीठाचा कुलसचिव या नात्यानं मी आपणा सर्वांना माहिती अधिकाराचा सप्ताह साजरा करण्याचं आवाहन या समाज माध्यमाच्या द्वारे मी आवाहन करीत आहे.